हात उंच करून, मुठ्ठी बंद करून आपण घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे महायुतीचा. पालघर लोकसभा मतदारसंघाच्या या पालघर विधानसभेतील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यासाठी उपस्थित महायुतीचे सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी आणि माझ्या समोर उपस्थित सर्व महायुतीचे कार्यकर्ते आणि पत्रकार बंधू भगिनी, खरं तर पालघर लोकसभा मतदारसंघ हा नेहमीच महायुतीचा बालेकिल्ला राहिला आहे आणि आता आपण सर्वजण जाणता की या महायुतीमध्ये आदरणीय राजसाहेब असतील आणि आदरणीय अजितदादा हे दोघंही या महायुतीमध्ये एकत्र आल्यामुळे एक वेगळी ताकद आणि पूर्णच्या पूर्ण क्षमतेने महायुतीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी एकदम जोरात कामाला लागला. त्यामुळे माझी आपणा सर्वांना या निमित्ताने फक्त महायुतीच्या कार्यकर्त्यांना एवढीच विनंती आहे की वीस तारखेला होणारी निवडणूक ही एखाद्या ठिकाणचा खासदार निवडून देण्यासाठी निवडणूक नाही. ही निवडणूक तुमचं, आमचं आणि प्रत्येकाचं भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे. माझ्याकडे या ठिकाणी मोठ्या संख्येने पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. माझी आपल्या सर्व पत्रकारांना विनंती आहे की तुम्ही स्वतः स्वतः थोडंसं मनावरती हात ठेवून एकदा विचार करा की नरेंद्र मोदींच्या व्यतिरिक्त तुम्हाला पंतप्रधान झालेला चालेल का? तर तुमच्या मनातून सुद्धा तोच आवाज येईल, चालणार नाही. कारण एकमेव आहे की या देशाचं जे भविष्य आहे ते भविष्य येणाऱ्या काळामध्ये कोणाच्या हातात द्यावं हे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून, पत्रकार म्हणून सुद्धा आपली ती जबाबदारी आहे. माझी आपणाला सर्वांना विनंती आहे, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, रिपाई असेल, याचे कार्यकर्ते जे आहेत हे कार्यकर्ते घराघरामध्ये जातील, महायुतीच्या उमेदवाराला कमल चिन्हासमोर बटन दाबण्यासाठी ते सर्वजण आव्हान करतील. परंतु पत्रकार बंधू भगिनी, आपली सुद्धा तेवढी जबाबदारी आहे. ही निवडणूक ही निवडणूक देशासाठी आहे, देशाच्या असणाऱ्या भवितव्यासाठी आहे, देशाच्या सुरक्षिततेसाठी असणारी निवडणूक आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही सर्वांनी सुजाण नागरिक म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना विचार करण्याची गरज आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकांचं मत हे कोणत्या दिशेने नेलं पाहिजे, सर्वसामान्य माणसांची कुठेही दिशाभूल होणार नाही याची सुद्धा आपण दखल घेतली पाहिजे. आणि येणारा काळ जो आहे देशाला महासत्ता बनवण्याचं स्वप्न आदरणीय पंतप्रधान जे नरेंद्र मोदीजींनी पाहिलंय, दोन हजार सत्तेचाळीसच्या अगोदर हा देश महासत्ता होणार ही याचं पूर्णच्या पूर्ण विजन आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी तुम्हा आम्हा सर्वांसमोर ठेवला. आर्थिक दृष्ट्या सक्षम त्याच्या दिशेने देश जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतोय. दोन हजार चौदाच्या अगोदर आपला देश आर्थिक दृष्ट्या ज्या पद्धतीने अकराव्या स्थानावरती होता, आज तो पाचव्या स्थानावरती आलाय. दोन हजार तीस ला हा देश, आपला देश भारत देश हा दोन हजार तीस ला तिसऱ्या स्थानावरती होणार आहे, हेही तुम्हाला सर्वांना माहित आहे. आणि म्हणून म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना या सर्व विषयामध्ये जातीने लक्ष घालण्याची गरज आहे. आपल्याकडे कुठेतरी अपप्रचार मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला सुरुवात झाली आहे. जाती धर्म या सगळ्या व्यवस्थेमध्ये लोक दोन गोष्टी करायला सुरुवात केली आहे. अल्पसंख्यांवरती अन्याय हे महाविकास आघाडीची ही सर्व मंडळी प्रचार करतायत. काय प्रचार करतायत तर महायुती महायुती ही अल्पसंख्याकांवरती अन्याय करते. अहो तुम्ही कुठेतरी असा विचार करा, करोनाचा काळ आठवा, गेली दहा वर्ष आठवा, झिरो टॉलरन्स झिरो टॉलरन्स पूर्णच्या पूर्ण देशामध्ये राबवण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी केलं. या दहा वर्षामध्ये कुठेही हिंदू मुस्लिम अशी कुठेही दंगल झाली नाही, हे तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. सामान्य जनतेला या सगळ्या गोष्टीची जाण करून दिली पाहिजे. करोनाच्या काळामध्ये देशामधील असणारा प्रत्येक गरीब, याच्या प्रत्येक गरीबाच्या घरामध्ये अन्न पोहोचवण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी केलं. त्या ठिकाणी कुठेही जाती धर्म पाहिला नाही, कोण हिंदू आहे, कोण मुसलमान आहे, कोण शीख आहे, कोण ईसाई आहे, या सर्व गोष्टी त्यांनी पाहिल्या नाही. या देशातील असणाऱ्या प्रत्येकाच्या घरामध्ये चूल पेटली पाहिजे याची चिंता जर कोणी केली असेल तर ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केली. तुम्ही आम्ही सर्वजण आज श्वास घेतोय. करोनाच्या काळामध्ये जी लस तयार झाली, ही लस सामान्य माणसाला एकशे तीस कोटी जनतेला प्रत्येकाला मोफत देण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी केलं. तेव्हाही कुठेही त्यांनी असा विचार केला नाही की तो हिंदू आहे का मुसलमान आहे, हा देशाचा नागरिक आहे आणि या नागरिकाला सबका साथ सबका विकास आणि सबका प्रयास या माध्यमातून त्यांनी सर्वांना मदत केली. आणि आता हे कुठे आलंय? निवडणुकीचा काळ आला. एक गोष्ट लक्षात ठेवा पत्रकार बंधूंनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, परकीय शक्ती यामध्ये काम करायला लागल्या आहेत, परकीय शक्ती यामध्ये काम करतायत. देशामध्ये असणाऱ्या जाती तिढा निर्माण करण्याचं काम परकीय शक्ती करतायत आणि या परकीय शक्तींना कुठेही वाव तुम्हाला द्यायचा नाहीये, हे तुम्ही आम्ही सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे ही निवडणूक ही निवडणूक देशाचा पंतप्रधान देशाचा पंतप्रधान सक्षम असला पाहिजे यासाठी असणारी निवडणूक आहे. तुमचं आमचं सर्वांचं भविष्य हे उज्ज्वल करणं आणि देशाला महासत्तेच्या दिशेने घेऊन जाणं यासाठी असणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे माझी आपणा सर्वांना महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती आहे की तुम्ही आम्ही सर्वांनी हे बारा दिवस प्रत्येकाने गावागावामध्ये प्रत्येक बूथवरती नरेंद्र मोदीजी जसं म्हणतात, ही लढाई कार्यकर्त्यांची असणारी लढाई आहे. महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी बूथवरती एकत्र आलं पाहिजे. त्या बूथवरती असणारं महायुतीचं सर्वच्या सर्व मतदान झालेल्या मतदानाच्या सत्तर टक्के मतदान हे तुम्हाला आम्हाला सर्वांना डॉक्टर हेमंत सावरा, हे डॉक्टर हेमंत सावरा हे महायुतीचे उमेदवार आहेत. नवीन संसदेमध्ये डॉक्टर हेमंत सावरा हे गेले पाहिजेत, महायुतीचा खासदार म्हणून गेले पाहिजे. तो संकल्प तुम्हाला आम्हाला सर्वांना करायचा आहे. आणि म्हणून म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना ही लढाई त्या बूथवरती लढायची आहे. या बूथवरती असणाऱ्या प्रत्येकाने, प्रत्येक त्या महायुतीच्या कार्यकर्त्याने आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी या दहा वर्षामध्ये चोवीस तासापैकी अठरा तास तुम्हाला आम्हाला सर्वांना दिलेत. तुम्ही आम्ही सर्वजण आज शांतपणे झोपतोय. नरेंद्र मोदीजी, मला आठवतं सर्जिकल स्ट्राईक ज्या वेळेला होत होता नरेंद्र मोदीजी त्यावेळेला जागे होते. तुम्ही आम्ही सर्वजण, आपल्याला कोणती चिंता नव्हती, कारण देशाचे पंतप्रधान तुम्ही आम्ही सर्वांनी निवडून दिले होते. सर्जिकल स्ट्राईक रात्री जागून नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात पाकिस्तानमध्ये करण्याचं काम नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात झालं. आज पाकिस्तान हा आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. ही जी हिंमत आहे ही फक्त ना फक्त नरेंद्र मोदीजींमध्ये आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. चीन सारखा देश आपण सर्वांच्या लक्षात असलं पाहिजे. अनेक वेळेला त्यांनी आम्हाला नामुष्की पत्करावी लागली होती, परंतु आज तोही तोही देश आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकत नाही, कारण या देशाचं नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी सारखा एक राष्ट्रभक्त करतोय, हे तुम्ही आम्ही सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. कोण आहे एका दलालांच्या काँग्रेसमध्ये त्यावेळच्या काळामध्ये जे कोणी सर्व राज्य करत होते हे दलाल होते. बोफर्स तुम्हाला आठवत असेल, शस्त्रास्त्रामध्ये त्यांनी त्यावेळच्या काळामध्ये केलेले घोटाळे, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्हाला सर्वांना पुन्हा एकदा आठवण करायला हव्यात. या देशाला एक चांगल्या नेतृत्वाची गरज आहे. तिसऱ्यांदा तुम्हाला आम्हाला सर्वांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना करायचं आहे. त्यांनी असं म्हटलंय की चारशे पार या देशामध्ये खासदार एनडीएचे निवडून दिले पाहिजेत. त्यामधला एक खासदार महायुतीचा डॉक्टर हेमंत सावरा हा तुम्हाला आम्हाला सर्वांना पाठवायचा आहे. एक सुशिक्षित सामान्य माणसाबद्दल अतीव प्रेम असणारा, वैद्यकीय क्षेत्रामध्ये सामाजिक बांधिलकी बाळगणारा.